महाभारतामध्ये कोण कोणाचा अवतार होते? प्राचीन महाभारत ग्रंथ कितीतरी रहस्यांनी भरलेला आहे. यातील प्रत्येक पात्र एक रहस्य आहे. हा ग्रंथ आपल्या मन आणि प्राणांमध्ये बसलेला आहे. या ग्रंथामध्ये तत्कालीन भारताचा सगळा इतिहास वर्णन केलेला आहे. या ग्रंथाने आपल्या आदर्श स्त्री आणि पुरुषांच्या चरित्राने देशातील जनजीवन प्रभावित केले आहे. महाभारतामध्ये हजारो पात्र, स्थान, घटना यांचे वर्णन आहे. महाभारतामध्ये जेवढेही प्रमुख पात्र होते ते सगळे देवता, गंधर्व, यक्ष, रुद्र, वसु, अप्सरा, राक्षस आणि ऋषींचे अवतार होते. महाभारताच्या आदिपर्वामध्ये याचे विस्तृत वर्णन केले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात महाभारतातील कोणते पात्र कोणाचा अवतार होते. 1. भगवान श्रीकृष्ण 64 कला आणि अष्टसिद्धी यांनी परिपूर्ण होते. भगवान श्रीकृष्णांना भगवान विष्णू यांचा अवतार मानले जाते. असं मानलं जातं की ते त्यांच्या पहिल्या जन्मामध्ये मनु होते. यांनी सहस्त्र कवच नावाच्या राक्षसाचा वध त्यांच्या अंशावतारामध्ये केला होता. 2. बलराम. महाबली बलराम शेषनागाचा अवतार होते. जेव्हा कंसने देवकी आणि वासुदेव यांच्या 6 मुलांना मारले तेव्हा देवकीच्या गर्भातून भगवान बलराम यांचा जन्म झाला होता. योग मायाने त्यांना आकर्षित करून नंदबाबांच्या इथे निवास करणाऱ्या श्री रोहिणीजी यांच्या गर्भामध्ये पोहोचवलं होतं. त्यामुळे त्यांचं नाव संकर्षण पडलं. बलवानांमध्ये श्रेष्ठ असल्यामुळे त्यांना बलभद्र सुद्धा म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्ण यांचा मोठा भाऊ असल्यामुळे त्यांना दाऊजी असं सुद्धा म्हटलं जातं. बलराम यांचा विवाह रेवतीबरोबर झाला होता. महाभारत युद्धामध्ये बलराम तटस्थ होऊन तीर्थयात्रेला निघून गेले होते. यदुवंशींचा संहार झाल्यानंतर त्यांनी समुद्रकिनारी ध्यानस्थ होऊन त्यांच्या लीलेचा अंत केला होता. 3. भीष्म. भगवान श्रीकृष्ण यांच्यानंतर भीष्मांचा नंबर येतो, जे महाभारतातील प्रमुख पात्रांमध्ये एक होते. द्यू नावाच्या वसूने भीष्म यांच्या रूपामध्ये जन्म घेतला होता. वशिष्ठ ऋषींच्या शाप आणि इंद्र यांच्या आज्ञेमुळे आठही वसूंना शांतनू आणि गंगापासून उत्पन्न व्हावं लागलं होतं. 7 जणांना तर गंगाने नदीमध्ये वाहून दिलं होतं आणि 8वा वसू जिवंत राहिले होते. तेच भीष्म पितामह होते. त्यांचं प्रारंभिक नाव देवव्रत होतं.
4. द्रोणाचार्य. भीष्म पितामह यांच्यानंतर द्रोणाचार्यांना सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. देवगुरु बृहस्पती यांनी द्रोणाचार्य यांच्या रूपामध्ये जन्म घेतला होता. 5. अश्वत्थामा. अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्य यांचे पुत्र होते. पिता पुत्र यांच्या जोडीने मिळून महाभारत युद्धामध्ये हाहाकार माजवला होता. द्रोणाचार्यांना महादेवाने दिलेल्या वरदानातून महादेवांइतकाच पराक्रमी मुलगा प्राप्त झाला होता. 6. कर्ण. देवतांमध्ये सगळ्यात प्रमुख सूर्यदेवांचे पुत्र कर्ण होते. कर्ण सूर्याचे अंश अवतार होते. कर्णाविषयी तर सगळ्यांनाच माहीत आहे की कर्ण सूर्य आणि कुंती यांचे पुत्र होते. त्यांचे पालनपोषण अधिरथ आणि राधा यांनी केले होते. त्यांचे गुरु परशुराम आणि मित्र दुर्योधन होते. हस्तिनापूरमध्येच कर्णाचे पालनपोषण झाले होते. त्यांनी अंगदेशचा राज्यकारभार स्वीकारला होता. जरासंधाला हरवल्यामुळे त्यांना चंपानगरीचे राजा बनवले होते. 7. दुर्योधन. दुर्योधन कलियुगाचा तसेच त्यांचे 100 भाऊ पुलत्स्य वंशाचे राक्षस यांचा अंश होते. दुर्योधन हस्तिनापूरचे महाराज धृतराष्ट्र आणि गांधारी यांचे सगळ्यात मोठे पुत्र होते. वेदव्यास यांच्या वरदानामुळे गांधारीने 100 मुलांना जन्म दिला. दुर्योधनच्या असंख्य कृत्यांमुळे पांडव आणि कौरवांमध्ये युद्ध झाले. दुर्योधन गदायुद्धामध्ये पारंगत होता आणि भगवान श्रीकृष्ण यांचा मोठा भाऊ बलराम यांचा शिष्य होता. दुर्योधनने कर्णाला त्याचा मित्र बनवले होते. गांधारीने पाहिल्यामुळे त्याचे शरीर वज्रासारखे झाले होते. महाभारत युद्ध झाल्यानंतर भीमने दुर्योधनच्या मांडीवर वार करून त्याचा वध केला होता. 8. अर्जुन. अर्जुनच्या वडिलांचे नाव पांडू होते, पण ते इंद्र आणि कुंती यांचे पुत्र होते. देवराज इंद्रांनी अर्जुनला वाचवण्यासाठी कर्णाकडून त्याचे कवच आणि कुंडल घेतले होते. देवराज इंद्र एका ब्राह्मणाच्या वेशामध्ये कर्णाच्या समोर गेले आणि दानामध्ये त्याच्याकडून कवच आणि कुंडल मागितले होते. कर्णाला हे माहीत होते की ब्राह्मणाच्या वेशामध्ये इंद्रदेव आहे, पण तरीही कर्णाने त्याच्या दान देण्याच्या स्वभावामुळे कवच आणि कुंडल दानामध्ये दिले होते.
9. भीम. भीमला पवनपुत्र सुद्धा म्हटले जाते. हनुमान सुद्धा पवनपुत्र होते. असं म्हणतात की भीमामध्ये 10,000 हत्तींचं बळ होतं. भीमने गदायुद्ध बलराम यांच्याकडून शिकले होते. भीमनेच दुर्योधन आणि दुःशासन यांच्यासहित गांधारीच्या 100 मुलांना मारलं होतं. द्रौपदीशिवाय भीमच्या दुसऱ्या पत्नीचे नाव हिडिंबा होते. तिच्यापासून भीमला घटोत्कच नावाचा मुलगा झाला. घटोत्कचनेच इंद्राने कर्णाला दिलेल्या अमोघ शक्तीला आपल्यावर घेऊन अर्जुनाचे प्राणांचे रक्षण केले होते. 10. युधिष्ठिर. धर्मराज आणि कुंती यांचे पुत्र होते. युधिष्ठिरच्या वडिलांचे नाव पांडू होते आणि ते 5 पांडवांमध्ये सगळ्यात मोठे होते. सत्य आणि धार्मिक आचरण करणारे होते. बरेचसे धर्मसंबंधित प्रश्न आणि त्यांची उत्तरे युधिष्ठिरकडून महाभारतामध्ये सांगितली गेली आहेत. त्यांचे वडील धर्मराजांनी यक्ष बनून सरोवराजवळ त्यांची परीक्षा सुद्धा घेतली होती. द्रौपदीशिवाय त्यांची देवकी नावाची आणखी एक पत्नी होती. ते शरीरासहित स्वर्गामध्ये पोहोचले होते. 11. नकुल आणि सहदेव हे 33 देवांमधील 2 अश्विनी कुमारांच्या अंशापासून उत्पन्न झाले होते. हे 2 अश्विनी कुमार होते, एक नासत्य आणि 2 दस्त्र. सहदेव त्रिकालदर्शी होते. त्यांना महाभारत युद्ध आणि त्याचे होणारे परिणाम याविषयी आधीच समजले होते. पण भगवान श्रीकृष्णांनी या गोष्टीविषयी कोणालाही सांगू नको असे सांगितले होते. 12. कुंती आणि माद्री दोघे पांडवांचे वडील राजा पांडू यांच्या पत्नी होत्या. कुंती आणि माद्रीच्या रूपामध्ये सिद्धी आणि कृतिका यांचा जन्म झाला होता. अभिमन्यू चंद्राचे पुत्र परचा यांचा अंश होते. तर मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.